घरासी. देव तेथुनी चालिले, नामयाच्या घरा आले. गोणाईने उटणे केले, दामाशेटीने स्नान केले. पदर काढिला माथ्याचा, बाळ पुशिला नंदाचा. हाती घेऊनी आरती, चक्रपाणी ओवाळती. जेऊनिया तृप्त झाले, दासी जनीने विडे दिले. अभ्यंग स्नानाचं महत्व हे तेव्हाही होतच. दिवाळीचं स्नान हा एक सोहळाच होता. याचं किती सुंदर वर्णन लीळाचरित्रात सुद्धा आलंय, माहितीये का? किंबहुना तुम्हाला ठाऊक आहे का की महानुभाव पंथाचे महान संत चक्रधर स्वामी यांनी आपल्या महाराष्ट्रातील वास्तव्यात 8 वेळा दिवाळी साजरी केली असं मानलं जातं. त्यांनी प्रथम दिवाळी शके 1187ला पैठण येथे भोगनारायणाच्या मठात साजरी केली. म्हणजे ही गोष्ट आहे इसवी सन 1265ची, म्हणजे 760 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. तर 8वी दिवाळी त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील नागलवाडी येथे साजरी केली असं म्हणतात. अर्थात याबाबत इतर मतही आहेतच. दुसरी दिवाळी सिन्नरला, तिसरी बीडला, चौथी जालन्याला, पाचवी डोमेग्रामात, सहावी नेवाशाला, सातवी पैठणला साजरी केली असं सांगितलं जातं. आता स्थळांविषयी अगदी एकमत नाही, पण 8 दिवाळ्या म्हणजे 8 वर्ष त्यांचं वास्तव्य महाराष्ट्रात होतं हे नक्की. सिन्नरच्या मंदिरात आजही दिवाळीत या लीलेच्या स्मरणार्थ दीपोत्सव होतो. तुम्हाला तुमच्या परिसरातील महानुभाव पंथाच्या मंदिरांविषयी अशी काही माहिती आहे का हो? आणि असेल ना तर आम्हाला नक्की सांगा. लीळा चरित्रात श्री चक्रधरांनी भक्तांसमवेत दिवाळी सण साजरी केल्याच्या 3 लीळा आल्या आहेत. एक दिवाळी जालन्यात आणि दुसरी नेवाशात. हिवरळी सध्याचा जालना मध्ये दिवाळी साजरी केली त्यासंबंधीच्या 2 लीळा आहेत आणि नेवाशातील दिवाळीची तिसरी लीळा. पण प्रत्यक्ष लीळा पाहण्यापूर्वी थोडंसं महानुभाव पंथाविषयी जाणून घेऊया. मध्ययुगीन महाराष्ट्रात साधारणपणे 12व्या शतकात उदयास आलेला महानुभाव पंथ. या पंथाचा प्रचार अगदी कंदहारपर्यंत झाला. स्पृश्य अस्पृश्यता आणि उच्च नीचतेच्या भ्रामक कल्पनांचा या पंथाने त्याग केला. प्राचीन मराठी वाङ्मय असं म्हणताना महानुभाव पंथाच्या साहित्याचा विचार करावा लागतो. मराठीच्या प्रारंभ काळातच अत्यंत विपुल आणि श्रेष्ठ दर्जाचं साहित्य महानुभाव पंथाने लिहिलं. महानुभाव पंथ हा काळ म्हणजे सर्वसाधारणपणे ज्ञानेश्वरांच्या समकालीन आहे. या पंथाचे जे अनेक महत्त्वाचे ग्रंथ आहे त्यातला लीळाचरित्र हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा आहे. मराठी भाषेतील आद्य ग्रंथांपैकीच तो एक आहे. यामध्ये चक्रधर स्वामींचं जीवन चरित्र सांगितलं आहे म्हणून तो महत्त्वाचा आहेच, पण यादवकालीन मराठी भाषेतील धार्मिक, सामाजिक चालीरीती, व्यवहार याची माहिती होण्याच्या दृष्टीनेही तो महत्त्वाचा ठरतो.
महानुभाव पंथाचे गुरु गोविंद प्रभू काय किंवा चक्रधर स्वामी काय, हे थोर संत समाज सुधारक होते. चक्रधर स्वामींनी मराठी भाषेचा आग्रह धरला. खरं तर महानुभाव पंथाविषयी खूप काही सांगता येण्यासारखं आहे. तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का? मधुरव बोरुते ब्लॉग या आमच्या मराठीवरच्या नाटकातही आम्ही या काळाविषयी, या काळातल्या भाषेविषयी नाट्यमय पद्धतीने बोलतो. तेव्हाच्या दिवाळीकडे आता वळूया. त्यानिमित्ताने यादवकालीन मराठी भाषा कशी होती तेही पाहूया. महादाईसाने जालन्यात दिवाळी केल्याची लीळा महादाईसी महात्मेया दिवाळी सणू करवणे या शीर्षकानं आली आहे. महादाईसाने श्री चक्रधर स्वामींना दिवाळी साजरी करूया अशी विनंती केली. महादाईसी विनविले, जी जी मी गोसावियाचा ठाई दिवाळी सणू करीन. सर्वज्ञ म्हणितले, महात्मेया सहितू करा, तुमते असे ते तुम्ही करा, न पुरे ते वाईसा ते मागा. हो काजी. श्री चक्रधरांनी महादाईसेला सर्व भक्तांसह दिवाळी करण्याची परवानगी दिली आणि काही कमी पडलं तर बाईसाकडे मागा असंही सांगितलं. महादाईसानं आदल्या दिवशीच सर्व तयारी करून ठेवली. सांज वेळेलाच पाणी साठवून ठेवलं. उमाईसेच्या म्हणजे थोरली बहीण धरून चिकसा म्हणजे उटणे आणि तेल आणून ठेवलं. पहाटे स्वामींसाठी आसन रचलं. आसनाभोवती जोंधळ्याचा चौक भरला. भक्तजनांसाठी पाट ठेवले. श्री चक्रधरांना विडा दिला. भक्तजनांसाठी तांबूल दिला. महादाईसाने श्री चक्रधरांना भक्तजनांना ओवाळलं. महादाईसाने श्री चक्रधरांचं उटण्यानं अंग चोळून दिलं. भक्तजनांनी एकमेकांचं अंग चोळलं. महादाईसाने श्री चक्रधरांच्या मस्तकावर तेल ओतलं. सचैल स्नान झाल्यानंतर श्री चक्रधरांनी भक्तजनांना पुष्कळ पाण्यानं आंघोळ घातली. आता हेच त्या भाषेत कसं वाटतं पाहूया. मग सांजवळे महादाईसी पाणीयाची सामग्री केली. चिकसा तेल उमाईसाचा धरुनी आणिला. मग प्रातःकाळी गोसावियांसी उपहुडू झाला. गोसावियांसी आसन रचिरले. भगतिजांना पाट पासवडिले. जोन्हळे यांचा चौकू भरिला. गोसावी आसनी उपविष्ट झाले. भगतीजन गोसावियान सेजे बैसले. महादाईसी गोसावियांसी ओवाळणी केली. <laughs> किती गोड वाटते ना ही भाषा कानाला. मराठीचंच हे एक आगळं वेगळं स्वरूप. चिकसा म्हणजे उटणं, गोसावी म्हणजे चक्रधर स्वामी आणि सर्वज्ञ हा शब्द सुद्धा त्यांच्यासाठीच आला आहे. आणि चौक भरणं म्हणजे धान्याची रांगोळी काढणं. महानुभाव पंथातील दिवाळी चक्रधर स्वामी आणि त्यांच्या भक्तांनी एकत्र साजरी केलेली दिवाळी. सगळ्या भक्तांनी एकमेकांना उटणी आणि तेल लावून एकमेकांवरचं प्रेम व्यक्त केलं. गरम पाण्याची आंघोळ म्हणजे मादणे झाली. आक्षेवन म्हणजे ओवाळण्याचे सामान आणले गेले. महादसाने ओवाळले. स्वामींनी नवीन वस्त्रे नेसली. चंदन गंध लावले. अतिशय प्रसन्न वातावरणात या सामुदायिक उटण्याच्या आंघोळी पार पडलेल्या दिसतात.
श्री चक्रधर स्वामी आसनावर उपविष्ट झाल्यानंतर चंदनाचा टिळा लावला. श्री चक्रधरांची आणि भक्तजनांची ओवाळणी झाली. तोपर्यंत उजाडलं. श्री चक्रधर स्वामी फिरून आल्यानंतर महादाईसाने उपहार केला. त्यांचं भक्तजनांसह भोजन झालं. 700 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात आजच्या सारख्याच उटण्याच्या आंघोळी होत होत्या. त्यानंतर गावात फेरफटका मारून यायचा आणि मग फराळ. गंमत वाटते ना ऐकून की किती वर्ष आपण हे सगळं करतो आहोत. <laughs> याच्याच पुढे प्रसंग येतो जिथे गावातले लोक नवीन कपडे घालून नटून थटून स्वामींच्या दर्शनाला येतात. तेव्हा चक्रधर स्वामींचं लक्ष आपल्या भक्तांच्या फाटक्या कपड्यांकडे जातं आणि ते त्यांना नवे कपडे देववतात. सगळ्यांना सणाचा आनंद घेता यावा. चक्रधर स्वामींच्या मनात सगळ्यांविषयी अपार करुणा होती. स्त्रियांना या पंथात खूप मानाचं स्थान मिळालं, समानतेचं वातावरण मिळालं. महादाईसेच्या इच्छेचा त्यांनी मान ठेवला. ही महादाईसा कोण लक्षात आलं का? धवळे लिहून पहिली ज्ञात मराठी कवयित्री ठरलेली महदंबा किंवा महादाईसा ती हीच. या दोन लीळा आपण ऐकल्या, त्या उठण्याच्या आंघोळीची आणि दुसरी सगळ्यांना कपडे देण्याविषयीची. तिसरी लीळा भाऊबीजेविषयीची आहे. ती तर फारच गोड आहे. म्हणजे आपण सगळ्या बायका इतके कष्ट करून फराळ तयार करतो, पण त्याकडे या पद्धतीने एखाद्या संत पुरुषाने पाहण्याचं उदाहरण दुसरं सापडणार नाही. तर झालं काय, एका जागी फार काळ थांबायचं नाही हा चक्रधर स्वामींचा नेम. या बाबतीत ते कोणाचंही ऐकत नसत. पण एक अपवाद ठरला. काय तर इलाईसा महादाईसेच्या थोरल्या बहिणीची म्हणजे उमाईसेची मुलगी, छोटी मुलगी होती. ती म्हणाली, जीजी गोसावी राहावे, मी गोसावी यांच्या ठाई भाऊबीज करीन. एवढ्या छोट्या मुलीचा प्रेमळ आग्रह मोडणं त्यांनाही शक्य झालं नाही. त्यांनी तिला गमतीनं विचारलं, तुम ते काई असे? तिनेही उत्साहानं स्वतःकडे चार दाम असल्याचं सांगितलं. मग त्यांनी तिला ती सण कसा साजरा करणार हे विचारलं. तिने लाडू करण्याचा आपला बेत त्यांना सांगितला. माते चारी दाम असती, त्याचे मी गोसावी सालागी लाडू करीन. तर त्यांनी तिला सांगितलं, आपणची गहू दळावे, आपणची सोजी काढावी, आपणची सेव वळावी, आपणची सेव तळावी, आपणची लाडू बांधावे, दाखव लाभे पर करवू न लभे. म्हणजे स्वतः गहू दळावे, रवा काढावा, भाजावा, त्याचे लाडू बांधावे. दाखो लाभे पर करवू न लभे म्हणजे कोणाला तरी दाखवून कर, पण स्वतः कर. स्वतः प्रयत्न करून काही घडवावं ही शिकवण त्यांनी यातून तिला दिली.
त्या चिमुरडीनेही मेहनतीने लाडू वळले, ते दुरडीत घातले आणि ते झाकून स्वामींकडे घेऊन आली. आणलेले लाडू त्यांना अर्पण करताना त्यांचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. तर बाबा बाबा, बटिकेचे दोन्ही हात कुंकू ऐसे झाले असती. ते कुंकवासारखे लाल लाल झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. श्री चक्रधर स्वामी तिचे हात हातात घेतात आणि लीळा करून तिचा दाह कमी करतात. मला ही गोष्ट फार आवडली, कारण स्त्रीच्या कष्टांची जाण या गोष्टीत दिसते. असे म्हणजे स्त्रीचा सन्मान करणारे संत 750 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात होऊन गेले, ही किती अभिमानाची बाब आहे. स्त्रीचा मासिक धर्म ही अत्यंत नैसर्गिक गोष्ट आहे, हेही चक्रधर स्वामींनी सांगितलं. हे तुम्हाला ठाऊक आहे का? यापेक्षा अधिक प्रोग्रेसिव्ह विचार म्हणतात तो काय असणार नाही का? ही अशी होती 750 वर्षांपूर्वीची दिवाळी. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, ही आपल्या संतांची शिकवण आहे. आज दिवाळीच्या निमित्ताने चक्रधर स्वामींसारख्या वेगळ्या संताशी आपण थोडासा परिचय करून घेतला. यादवकालीन दिवाळी अनुभवली. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. दिवाळीत तुम्ही काय काय करणार आहात हे सुद्धा प्रतिक्रियेमध्ये सांगा. आणि अर्थात पुन्हा असे वेगवेगळे विषय पाहण्यासाठी, वेगवेगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी मधुरा वेलणकर साटम ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, पण तोपर्यंत सगळ्यांना आमच्या या इन्क्रेडिबल मराठी किंवा इटर्नल मराठी कुटुंबियांकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.